नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
सोमनाथ पालना मदगे.
हां.
अकोला तालुका.
हां, गावाचं नाव?
स- स- सातेवाडी.
सातेवाडी. सातेवाडीमधली?
गांजवीर.
गांजवीर, बरोबर. अं, जिल्हा अहिल्यानगर.
आहे ना.
हं, तर दादा, आज आपण आपल्या वाटाण्याच्या प्लॉटमध्ये आलो आहे, बरोबर?
बरोबर.
ही वाटाण्याची व्हरायटी कोणती दादा?
ही बालाजी.
बालाजी म्हणून व्हरायटी, बरोबर. तर अं, साधारणतः हा आपल्या वाटाण्याचा प्लॉट आहे, हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
ह्यो दीड महिन्याचा झाला.
हा, म्हणजे दीड महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हा, दीड महिना.
तर अं, वाटाणा या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, त्याच्यामध्ये गोदावरी, कृषी समृद्धी, सिलिकॉन, पीडीएम पोटॅश, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही खाली टाकलेले आहेत, बरोबर?
हं. हा. हा. हा, खाली हा, जमीन हा.
तर मला सांगा, ज्या पिरियडला आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही वाटाणा पिकासाठी वापरली, तर तुम्हाला याचे दादा काय काय रिझल्ट जाणवले?
तिच्या जिरं खताचा भारी जाणवला आम्हाला.
हा, म्हणजे काय काय रिझल्ट आले?
जिरे पण मग खालचं बा किडीचा या बुरशीनाथ आहे ना, आलाच नाही.
हां. हा, म्हणजे महत्त्वाचं काय झालं, आता जर खालून प्रत्यक्षात पाहिलं ना, तर खालून खोडातून एकदम जबरदस्त फुटवा आहे प्लॉटला, बरोबर?
हा, खोड चांगली. हा, खोड चांगली.
आणि फुल फुलकळी जर म्हणली ना, तर भरपूर प्रमाणात फुलकळी लागेली आणि शेंगांची साईज, शेंगाची चमक भरपूर प्रमाणात शेंगा लागेली, बरोबर?
भरपूर भरपूर. हा, एकच नंबर आहे.
हा हा, मला सांगा, ते आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत, ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
चांगले, एकच नंबर आहे वाटतं. हा, समाधान आहेत ना.
धन्यवाद दादा तुम्ही दिल्या माहितीबद्दल.
नाही नाही, वाट तुमचं खत वाढली हो.
हा, म्हणजे तुम्ही वापरलेली प्रत्यक्षात अनुभव घेतलेला आहे, बरोबर?
वापरल्या आणि बघितलं आपल्याला.
धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
वाट तुमचं खत चांगले.
हां, चालेल, धन्यवाद दादा. हं.